खटाव माणमध्ये आता दुष्काळाची गंभीर परिस्थिती असताना छोट्या छोट्या उद्योजकासाठी शेतकऱ्यांनी किंवा इथं रोजंदारीवर राहणाऱ्या लोकांनी छोटी छोटी कर्ज काढलेली आहेत आणि ह्या फायनान्स कंपन्या असतील, बँका असतील किंवा इतर पतसंस्था असतील, या जर बेकायदेशीररित्या जर त्या कर्ज वसूल करण्यासाठी जर तगादा लावणार असतील तर चुकीच्या मार्गाने जर वसुली करणार असेल तर त्या चुकीच्या मार्गाच्या वसुलीच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटना सातारा जिल्हा खंबीरपणे उभे राहणार. आणि पोलीस प्रशासनाला स्वतः आवाहन करतो की जर चुकीच्या मार्गाने कोण वसुली करत असतील तर कृपया आपणही त्यांना पाठबळ देऊ नये, कारण ह्या पाठबळामुळं यांचं जोर वाढतोय आणि ह्या नाहक ह्या कर्जदारांना त्रास देत आहेत. त्यामुळं ह्या चुकीच्या वसुलीला आम्ही ठामपणे विरोध करणार आणि जर तसं असा प्रकार जर घडत असेल तर त्या लोकांनी जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल-, जिल्हा सातारा यांच्याशी संपर्क करावा.
अ, सूर्यभान दादा, तुम्ही शिकले सवरलेले आहे, पण ह्या प्रशासनाची अशीच व्यवस्था चालू राहिली म्हणजे जाणून बुजून शेतकऱ्यांना टार्गेट करत त्यांना चुकीच्या पद्धतीने वसुली केली तर शेतकऱ्याची शिकलेली पोरं गडचिरोली गोंदियासारखी नक्षलवादी बनतील का? तुम्हाला काय वाटतंय?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आज आसमानी सुलतानी संकटांनी आज बघतोय समाज फार नेस्तनाबूत व्हायला लागलाय. पाऊस नाहीये, शेतकरी हवालदिल झालाय, छोटे मोठे व्यावसायिक कसं तरी काबाड कष्ट करून दोन वेळेची भाकरी कमवण्याचा प्रयत्न करतायत. अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस या खाजगी बँका ज्या स्वतःला आरबीआय पेक्षा मोठं समजतायत त्या बँका बँकांच्या माध्यमातून या लोकांनी कष्टानं कमवलेली प्रॉपर्टी गिळंकृत करण्याच्या दृष्टीने ज्यावेळेस धनदांडग्यांच्या मदतीनं मसल पॉवरच्या माध्यमातून प्रशासनावर दबाव आणून पोलीस बंदोबस्तामध्ये सर्वसामान्यांचं मानसिक खच्चीकरण करण्याचा ज्या ज्या वेळेस प्रयत्न झाला त्या त्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानानं लढणारी राजू शेट्टींची स्वाभिमानी शेतकरी संघटना त्या माणसांच्या मदतीला जाणार आहे. आज वडूजमध्ये संतोषराव पंडित यांनी खासदार राजू शेट्टी साहेबांना एक निवेदन केलं, साहेब माझ्यावर अन्याय होतोय आणि मला मदत पाहिजे. साहेबांनी तात्काळ अनिल पवार साहेब असतील, तानाजीराव देशमुख, दत्तूकाका गार्गे आमच्या सर्व टीमला तात्काळ आदेश दिले की या सर्वसामान्य व्यापाऱ्याची फसवणूक झाली नाही पाहिजे. आणि म्हणूनच आम्ही सर्व मावळे आज बिल्ला लावून या सर्वसामान्य व्यापाऱ्यांसाठी देखील लढत आहोत. आज आम्हाला सांगायस अभिमान वाटतो की या ठिकाणी ज्या ज्या वेळेस सर्व प्रशासनानं त्या व्यापाऱ्यावर प्रेशर आणण्याचा प्रयत्न केला, परंतु सुदैवानं माझ्यासारख्या आज शेतकऱ्याची तरणीबाण पोरं आज छातीवर लाल बिल्ला लावून स्वाभिमानानं लढतायत. त्यावेळेस आम्ही त्या गाईडलाईनचा अभ्यास केला. आरबीआय सांगते की when the non performing asset म्हणजेच N P A becomes a standard account, म्हणजेच काय तर ते रुजू झालेलं खातं आहे, ते सुरळीत झालेलं आहे, त्या खात्यावर त्या मालकाचा ताबा असतो, ते स्टँडर्ड असेट असतं आणि ते असेट ताबा घेण्याचा कुठलाही बँकेला अधिकार नाही. आणि म्हणजे ज्या ज्या वेळेस अशा पद्धतीचा भविष्यामध्ये तालुक्यात किंवा जिल्ह्यामध्ये कुठं देखील सर्वसामान्य व्यापाऱ्यांवर अशा पद्धतीच्या अडचणी येतील त्यावेळेस या सर्व मावळ्यांच्या माध्यमातून राजू शेट्टी साहेबांची स्वाभिमानी शेतकरी संघटना छाती बाणेदारपणे लढणार.
धन्यवाद साहेब, नक्कीच तुमचा आवाज आम्ही सर्वसामान्यपर्यंत आणि प्रशासनापर्यंत पोहोचवू. धन्यवाद.
इथे कॅप्रे फायनान्सच्या वतीनं बेकायदेशीर जी वसुली होती, काय संतोष पंडित यांची जी बेकायदेशीर वसुली होती, पोलीस प्रशासन शासकीय पदाधिकाऱ्यांना हाताशी धरून यांच्यावर दबाव टाकून जी बेकायदेशीर वसुली होती आणि त्या वसुली विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटना ठामपणे त्यांच्या बाजूने उभी राहिली आणि येणाऱ्या कोर्टाच्या माणसाला हे दाखवून दिले की हे बेकायदेशीर आहे, हे पटवून दिलं आणि त्यानंतर ते इथून माघारी गेली. आणि ह्या सर्वांचं मीडियाच्या माध्यमातून सामान्य जनतेला जरा कसा त्रास दिला जातो हे दाखवण्याचा प्रयत्न मीडियाने केला आणि मीडिया इथं उपस्थित राहिली, त्याबद्दल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा तालुका अध्यक्ष नात्याने मी सर्व मीडियाचे पत्रकारांचे आभार मानतो.
धन्यवाद.